नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघता तर मी मधुर आणि मधुर जाधव ब्लॉग या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत करते. तर आज आम्ही जातो आहे इसापूर चौकुळ त्यासाठी आणि जो सप्टेंबर महिन्यात जो निसर्ग फुलान येता तो दाखवण्यासाठी तुमका माझ्याकडे बघू शकतात काय नजारो हा. थांबा तुमका दाखवते. मंडळी आम्ही पोचलेलो असं बघू शकतात माझ्याकडे खमदादेवचा मंदिर हा आणि खमदादेवच्या सड्यावर अशी काय काय मस्त मस्त निसर्ग जो फुलून इलो हा ना, थांब तुमका दाखवते. त्याच्या आधी मंदिरात जाऊया, पाया पडा नेऊया. तर चला.
तर मंडळी तुम्ही बघितलं असतात फुलांचे काही मी शॉर्ट घेतलंय, ते तुमका कसे वाटले, मस्त वाटले ना, मग नक्की लाईक करा. आणि त्याबद्दल सचिनचा पण गाणं तुम्ही ऐकला असतालात, सचिनचा पण गाणं एक सादर केला. आणि बघू शकतात अजून आम्ही मंदिरकडे जातो, तर जाऊया, टाइम पण झालो खूप, तर पुढे जाऊया. आणि पुढे आणखी काहीतरी दिसला तर पुन्हा आपण दाखवते तुमका. तर चला.
तर मंडळी, आता आम्ही जातो घराकडे आणि माझी इतकं पाऊस लागलो ना, काय सांगा तुमका. तर माझी परिस्थिती बघून तुमका समजत असतला की इतकं पाऊस लागलो असतो, भिजलो हा पूर्णपणे. आणि आता जातो घराकडे. तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.